सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त ओझर नगर परिषदेच्या वतीने यात्रा मैदान येथे सार्वजनिक झेंडावंदनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ओझर नगर परिषदेच्या प्रथम महिला नगराध्यक्षा माननीय अनिताताई घेगडमल, उपनगराध्यक्षा माननीय जान्हवीताई कदम, मुख्याधिकारी किरणजी देशमुख सर, तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, नगर परिषद कर्मचारी वर्ग, ओझर परिसरातील सर्व शाळा विद्यालयांचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी, माजी सैनिक आणि नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य. हाथ नीचे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी कुणीही, गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र.